हो चित्रगंधा काय आता सांगा तर बाय.
म्हणजे तुका माहित नाही की
सगळी विचारतात. मी सांगलं
चित्रगंधा
सांगलं.
कोण गे काय मेला गप गप काय ता डोंगर झाला की गपच म्हणून
हा असं गप रावता नाही.
हे बघ, मधीत आलीस काय तू? मी व्हिडिओ करतोय ते मधीत काय नाचतेस? अरे कॅमेरा दिसतोय ना तुला आता. एक एक नवीन नवीन स्टेप कर.
कसली करू वाईट नाच ना मग तुझ्यासारखी मी नाचते.
कॅमेरा कोण पकडणार नाही ना.
मी असं धरते एका हाताने.
छे. नवीन नाचा. हा तुम्ही नाचा, तुमका येत नाही की?
आमचं बघून कोण नाचणार?
तुमका येतच ना.
आम्ही तिघात नाचतो, बाकीचे
आप नाचायचा, बाकीच्यांका नाही चुकतली, बरोबर नाचतली. तू नाच. तर मंडळी अशा प्रकारे आरती वगैरे नैवेद्य आरती वगैरे झालेली आणि नैवेद्य वगैरे दाखवून झालेलो. तर बायन काही शूट केलं ना तर माका काय माहीत नाही, त्यामुळे माका विनू बडबडणारचा. तर मी आरत वगैरे धरलेले त्यामुळे शूट करता गेलं नाही, त्यामुळे बायन आणि चैतन्यान धरलेलं कॅमेरो, तर समजून घ्यावा. हां तर चला आता आपण दत्त मंदिरात जाऊया. दत्त मंदिरात पालखी सोहळा आणि आता पालखी बाहेर पडलेली आहे. तर मंडळी पालखी वगैरे बाहेर पडली आहे. तू नाचतं ना चैतन्य? चैतन्याची तयारी एकदम भारी असतं, माका आवडतं. हे नंदन इलच नाही ना, इलच नाही तो. नाच चल ये. काय गो नाचतं भारी.
आता.
तू नाचतेस काय माहित, मला माहितच नाही तू नाचत होतीस ते.
म्हणजे काय नाही तर काय
कुठे गमलीस ना? कोणच घे काय मेला गप गप काय ता गोंगड झाला की गपच म्हणून
हा आता गप रावता नाही.
गप रावचा नाही. गप रावलंस की असं माका शौक येता. ये बघ मधीच आलीस काय तू? मी व्हिडिओ करतोय ते मधीच का नाचतेस?
मला माहिती आहे व्हिडिओ करतो.
अरे कॅमेरा दिसतोय ना तुला आता.
पुढे पुढे चला.
बघूया नवीन नवीन नाच काढा काहीतरी. एक एक नवीन नवीन स्टेप कर.
कसली करू? सगळी ते एकदमच करतात ना,
आपण वेगळी नाचायचं काहीतरी.
सगळ्यांसारखंच नाचायला पाहिजे.
छे, नवीन काहीतरी बदललास की बदल बरोबर बदलत.
होय तर तू जरा वाईट नाच ना, मग तुझ्यासारखी मी नाचते. नाच.
कॅमेरा कोण पकडणार नाही ना.
मी असं धरते एका हाताने, तू नाचत राहा.
छे, आठवतं खयचं नाचायचं आठवतं.
खयचो नाचायचा तो बरोबर हा विषय, खयचो नाच विषय बरोबर हा, पण नाचायचो खयचो.
विषय विषय मेन तो हा.
एकदा सुरू झाला की येता बरोबर.
तू नाचाक नाही गेलो क्या? तू नाच.
बघे बघे बघायला कोण नको.
नवीन नाचा. हा तुम्ही नाचा, तुमका येत नाही की तुमका येतच ना.
आम्ही तिघात नाचतो, बाकीचे ते
आप नाचायचा, बाकीच्यांका नाही चुकतली, बरोबर नाचतली. तू नाच.
तर मंडळी अशा प्रकारे अशा प्रकारे पालखी सोहळा झालेलो आणि रात्री डबल बारी आहे, तर ती पण बघणारच आहात.
उद्या दुपारी अडीच वाजता डाळपशाहीसाठी जे येणार आहे त्या देवांची जी वाट आहे.
नाचलाच नाही ती.
हो, नाचला नाचला.
हां काय नाचलं? गमलंच नाही काय नाचलंस खय? हो नाच ना. दर्शनासाठी अफाट गर्दी आहे बघ.
कॅमेरा लावलेला
खाळ्यासून सुरू झाली आहे, खाळ्यासून.
तीर्थसागर उसळलेला आहे.
मग वाटवशीत जाऊ ककडे ठेवलं. डॉली काय म्हणतो, नाचलंच नाही काय, गमलंच ना.
हो बाय.
नाचला मग.
बस ना तू, बस गो, होय बस. म्हणजे कसं
नाही ते बसात नाही दमशी गो तू.
होय बस, होय बस, होय बस, म्हणजे बस म्हणून सांगते तरी माझा आहे तुका तुझ्यासाठी खास
बस ना पुष्पा, हो पुष्पा, बस बिंदास बस. नको टेबल ठेव.
हे खुर्चीवर बसला की हात कापतो.
वाकडा जरा पाठी धरा, पाठी धरा, पाठी धरा.
ना आता विचार आहे जरा, त्याचे हात पोचणार नाही विचारला देव.
वाकडा असं धरा.
होय हो. हो चित्रकंदा काय आता सांगा तर बाहेर.
हा खरं
म्हणजे तुका माहित नाही की
सगळी विचारतात. मी सांगलं
चित्रगंध
होच ना, आता नाचाने जमलं असतं गो.
सांगलं मी नाही ना.
उद्या खरा बोलवलं.
ना ना ना
हा माका फोन इलो.
हा हे बघा असं केलेलं आयडियात म्हणजे ती डोक्यात लय भारी आहे.
असे आयडिया बरं तुमची.
हा पवारनी काय म्हणतो?
पण जरा सांगतो म्हणजे ते ह्या चालू आहे.
हो बायके गेला यो तीर्थाचं गृहपाठ केलं. धर बाबू इलो नाही तो बाबू.
<laughs> बाबू येऊन गेलो.
हम्म
काय फवारणी
आमचे आप्पा
हे आमच्या आप्पा फक्त
नेहमीच ओळखत होती.
फक्त गप्पाच मारतात ते.
तो मास्टर.
उभे रवा बसून ते कळत नाही
मग
काय बरोबर कळता.
काय देतात का.
मी आहे ना सांगणार हो, मी आहे ना, I am ना.
उभ्याने द्यायचा उभ्याने. पुष्पाताई बघा बसणार नाही म्हणतात.
होय तर त्या उद्याचा
आम्ही नाही पाठी राव असा असं राव असं राव.
तीर्थ
काय कसं आहे, बरं आहे ना?
खडवले नाही गो. तरी म्हटलं अरे पंकज बाबाजी कुठे गमले नाही.
अरे ते मगाशी येऊ होते ते सांगले लाईनीत यायचं.
कोणी झालंय?
बाप.
तो कळीच काढणार, तुझो झील पोरींचीच कळी काढणार हो. बाकी काय करणार नाही.
तो म्हणतो लाईनीत यावा म्हणतात, कोळी काढल्या ना ते.
पिंक्याकडेची पॅकिंग चालली आहे पिंक्याची. नाचाक नाही तो सदरो बिदरो नाही घेतलास तो. तेच घ्या खाऊ, तेच घ्या खाऊता. परत परत थंय दिता तेच घ्या पाठी खावता तेजू.
गो तुका मिळालं, तुका डबल मिळालं.
तेजू जेव हे जेवक थांब जेव.
रवलं की रवलं.
हो भरा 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 पटापट पटापट पटापट. बसती कशी बरं त्यांका देऊन पिटाळूची थांबूची ना. ह्यो डबे फिरवता उलटे पिंके नंतर.
हो, दुसरं लाईनी वालो काय
तू काय ना या
तू
ह्याचा काम भारी आहे ना बघ, सगळ्यात बेस्ट तिर्थप्रसाद वाटणे.
ताका ता जावचा मोबाईल आहे आता येता ता करायचं.
तर मंडळी अशा प्रकारे आपलो कार्यक्रम पार पडलेलो आणि आता देवळात आपल्या डबल बारी या बघूया. आणि पिंक्या मी पुष्पा येता वाटता, येते फोन केलाय म्हणून सांगितलंय ना, अजून इला नाही, बघूया येता काय. थंडी भरपूर आहे त्यामुळे तुमका वाय साधारण दाखवतोय, डबल बारी दाखवतोय. भजन गो खया ह्या रापे रापत येत अग
हे मिरच्यो थोडे थोडे घे पुष्पा.
कोणाक अगडे मार याच्यावर बॅटरी मार.
बुवा बुवांका खाऊ की
तुका काय वाटलं बुवांका मिरची?
थोडे थोडे दिले परत धूर धूर कसं येता तसं त्या त्या मिरच्यान धूर येता. मिरची खाले ना ते उडावणार होय मग तसली जाती तिकट.
बुवांका थंडी लागाक लागली की एक मिरची नेऊन द्यायची, थंडी पळतली.
हम्म बुवा सरळ रॉकेट सारखे वर उडवून जाते सरळ डायरेक्ट जो गावंदो हा त्या गावंद्यात पोचतो.
शुअर चला.
खयचो बुवा अभिजित शिरसाट.
अभिषेक शिरसाट, अभिजित नाही शेख.
तू काय तो अभि तो ऐकतात कॅमेऱ्यात ऐकतात. कधी वागल्यान त्याका टायमच नसतो.
टायमच नाही त्यांका माहिती आहे.
बुवांका असलो टाइम नसता या बघू काय नाही बघू.
ह्याकडे पुलावर डबल बारी आहे, ह्याकडे काय कराडवाल्यांची आहे की
खंय ते
आता आधी आमका बुवांचा ऐकायचा आराम आहे ना. पुष्पा डायरेक्ट जातात बक्षीस दी गे जायचे चलत जात मी देतय ना,
मी पैसेच काय आणलं मी बुवा आमका मिरच्या बघूया आम्ही खेळणार येऊया आधी खेळणार जाऊया बुवा डबल बार जाऊया बाबू
जातात बक्षीस नेऊन दी पहिलाच. ओ बुवा हे घेवा भिया गो बुवा साधारण.
काय.
सुस्वागतम, धन्यवाद. आज या ठिकाणी या पवित्र आणि पावन अशा या नारिंग्रे नगरीमध्ये श्री जगद्गुरु दत्तात्रय जयंती उत्सवानिमित्त या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करून आता हा आमने सामने डबलबारी भजनाचा जंगी सामना आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्यासाठी आम्हा दोन बुवांची निवड करण्यात आलेली आहे. मी स्वतः बुवा अरुण गाडी, मुक्काम पोस्ट बावशी, तालुका कुडाळ. त्याचप्रमाणे माझ्या जोडीला प्रतिस्पर्धी म्हणून बुवा एक सन्माननीय सुप्रसिद्ध भजनकार, ज्यांना आम्ही सर्वजण प्रति पांचाळ बुवा म्हणून त्यांना संबोधलं जातं, ते सन्माननीय अभिषेकजी शिरसाट बुवा, मुक्काम पोस्ट हरकुळ बुद्रुक, तालुका कणकवली. या ठिकाणी नामवंत कलावंत उपस्थित आहेत. त्या सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होऊन या ठिकाणी जमलेल्या तुम्हा सर्व तमाम मायबाप भजन रसिकांना विनम्र अभिवादन करून महाराष्ट्राच्याच नव्हे तर संपूर्ण जगताचा आराध्य दैवत श्री गणेशाला वंदन करून विद्येची देवता देवी सरस्वती मातेच्या नतमस्तक होऊन रंगदेवतेला आणि स्थानदेवतेला वंदन करून माझी ग्रामदेवता आई सातेरी मातेच्या नतमस्तक होऊन त्या ठिकाणचं ग्रामदैवत श्रीदेव गंगेश्वराला वंदन करून रंगदेवतेला आणि स्थानदेवतेला वंदन करून जगद्गुरु दत्तात्रयांच्या चरणाशी नतमस्तक होऊन कणकवलीच्या परमपूज्य भालचंद्र बाबांच्या चरणाशी तसे पिंपोळीच्या राहुल महाराजांना वंदन करून सत्याच्या वादी श्रीदेव सत्यनारायणाला वंदन करून त्याचप्रमाणे परस्त्री समाते समान मानणाऱ्या गो ब्राह्मण प्रतिपादक राजाधिराज सिंहासनाधीश्वर शिव छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आजच्या या रंगीत संगीत अशा डबलबारी भजनाला सुरुवात करतोय.